Good morning सगळ्यांना, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे EvanshiPatil. सो आज आहे संक्रांत आणि संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप मनःपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. माझ्या व्हिडिओंना चांगले चांगले कमेंट करा आणि असंच प्रेम राहू द्या तुमच्या सगळ्यांचं. सो इथे माझ्या दिवसाची गोड अशी सुरुवात झालेली आहे. सो सकाळी सकाळी Evaला मी नेहमीप्रमाणे दाल खिचडी वगैरे बनवली. आज खरं तर खूप जास्त घाई आहे आमच्याकडे, कारण मला जायचं होतं बाहेर आणि कसं Evaला खाऊ पिऊ घातल्यानंतर बाहेर पडलं ना तर थोडं बरं राहतं, कारण मग ती थोडीशी शांत राहते आणि आपल्याला ज्या कामासाठी आपण बाहेर पडलो ते काम आपलं सोयीस्कर वगैरे होतं. सो मी तरी नेहमीच प्रिफर हे करते की Evaला बाहेर जाण्याच्या अगोदर घरूनच खाऊ घालेन. सो संक्रांती स्पेशल ब्लॉग माझा कसा होणार आहे हे तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे.
खिचडी आणू खायला? खिचडी आणू? खिचडी आणते, चल खायला. फॅन लावू? गरमी होत आहे? होय वा. फॅन लाव. काय झालं? कुठे लागलं तुला? इथे लागलं पायाला? खिचडी आणते मी, हा? खिचडी आणते. वाव, छान खिचडी झाली वा, छान खिचडी झाली बेटा. Eva चल चल बरं बेटा. इवम्मा चल ये खिचडी, चल हो ये वरती ये. तुला कुठे लागलं? तुला पायाला लागलं? कुठे लागलं? किती काकडी खाऊन टाकली तशीच काकडी. ओके ओके चल, मी नंतर साफ करते, तू बस आधी खिचडी खा बेटा. चल देऊ ये, चल खिचडी खा ये. बस मा, खाली बस, खाली बसावं. खिचडी खावी माणसानी, असं करू नये. चला खेळ, चल खेळ, खेळा ये. चल खेळ बेटा, खेळ खेळ, चल चला खेळा.
कुठे? काय काय बोलतेस, काय बोलतेस तू? जरा दाखव बरं, काय बोलतेस तू? हा, बाहेर जायचं? बाहेर जा, तिथं बसायचं नाही. चल, नको, चल चल. कुठे जायचं? बाहेर जायचं? इवमा, इवो, तसं कसं करायचं नाही, तसं करायचं नाही. तुला काय सांगितलं मी? एकदम व्यवस्थित बस म्हणून म्हटलं की नाही मी तुला? बस, चला बसा. You mamma, नाना, नानुमा, नानुमा, तू हुशार आहेस की नाही? तू किती हुशार आहे सांग बरं सगळ्यांना. पण सगळ्यांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा दे बरं, सगळ्यांना शुभेच्छा दे बेटा. इवम्मा, यू, नानू, ए राणी, नानू, मी आपण वाती करतो आपण. असं तुला खायचं नाही का भाकरी? भाकरी खायची नाही का तुला? भाकरी खायची नाही? भाकरी खायची नाही तुला? पण हॅलो कर सगळ्यांना, हॅलो कर, हॅलो म्हण. सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा म्हण बरं. यू, सगळ्यांना शुभेच्छा दे बेटा. युम्मा, यू, यू, जीजी बापाच्या पाया पडायच्या, जीजीच्या पाया पडायच्या, जीजीच्या पाया पडायच्या बेटा, हो की नाही? ये बरं.
मम्मा, जेजीच्या पाया पडायच्या. किती तर क्यूट आहे माझं पिल्लू, माझं पिल्लू किती तर क्यूट आहे, किती तर सुंदर आहे. कुणासारखी झाली तू? डॅडा, डॅडा सारखी झाली. हो, डॅडा सारखी गोरी गोरी झाली, हो की नाही? मम्मी सारखी सावळी सावळी नाही झाली? नाही, काही नाही होत बेटा, सावळा कलर पण छान असते, हो ना? सावळी माणसं सुद्धा छानच दिसतात. इवा, ते टाकून दे. कापूस आहे बेटा, आपल्याला वाती कराव्या लागतात ना रोज देवाला. हे याच्यात ठेवून देते. हा, असं खेळ, असं खराब करू नको बाई. इवा, इवम्मा, असं खराब करू नाही बेटा. जेजीला दिवा लावते ना मी, जेजीला दिवा लावतेय. चला, जीवाच्या पाया पड. जय जेजी बाप्पा. नको ते पडते. जेजी बाप्पाच्या पाया पडा. जय जेजी बाप्पा, सुखाची ठेवा माझ्या मायला, सगळ्याला सुखाची ठेवा, तिला तर करा, हो की नाही मग? हा हा, ही माळ आहे, माळ आहे आपली, माझी माळ आहे. पण श्री स्वामी समर्थ म्हण बरं. माळ घातली. जय जय विठ्ठल, जय कर, जय कर, जय बाप्पा, सुख करता दुःख हरता. तू खात नाहीस ग, खात नाहीस तू. ऍपल खातीस का? खातीस ऍपल? बघ असं टाकून देतेस, असं टाकून नाही द्यायचं. हा नाही, तू खाणार आहेस ना? हा खातेस ना तू? आवडते ना तुला ज्यूस? असं टाकू नको बेटा, असं खातेस आणि मग मला हे होतं. मग तू जेवण करतीस की ज्यूस पितीस? जेवण करतीस की ज्यूस पितीस मला सांग.
चला ज्यूस घ्या. थांब बेटा, टाकू दे मला. थांब ग. काय घे मग मोबाईल. ठीक आहे, काय देऊ तुला? मोबाईल देऊ? बापरे, किती परेशान करते ग. आ किती तर नाचते, किती तर नाचते, किती तर नाचते माझे पिल्लू. ओके, मोबाईल दिल्यावर पितीस ना?
खरंच लहान मुलांचं करण्यामध्ये किती टाईम जातो आणि कसा टाईम जातो कळतच नाही. माझ्यासोबत तर नेहमीच असं होतं, कारण मी 10 वाजता जेव्हा कामाला लागते ना तर नॉन स्टॉप सगळी कामं वगैरे करणं, Evaला खाऊ पिऊ घालणं, तिच्यासाठी जेवण बनवणं, तिला थोडंसं बाहेर वगैरे फिरवणं, अशी कामं. बाहेर फिरवणं म्हणजे माझ्या घरासमोरच थोडंसं हे आहे, स्पेस आहे, सो तिथेच खेळायला नेते मी तिला. तिला एक मैत्रीण देखील आहे जी आमच्याच बिल्डिंगमध्ये वगैरे राहते. सो थोडासा तिच्यासोबत टाईम वगैरे स्पेंड केल्यानंतर तिला आंघोळ वगैरे घालून लगेचच झोपी घातलं आणि केव्हा 3 वाजले समजलंच नाही. आज संक्रांत जरी असली तरी मला सुट्टी अजिबातच नाही आहे. मला तर लॉग इन करावंच लागलं. सो इकडे लॉग इन वगैरे केलं. थोडासा टायमिंग वगैरे असल्यामुळे मी आमच्यासाठी जेवण बनवायचंच राहिलं होतं. सो इथे मस्तपणे मुगाची डाळ वगैरे करण्याचा बेत वगैरे केला होता मी. माझ्यासोबत असं कधीच नाही झालं की मी जेव्हा स्वयंपाकाला लागते तेव्हा मी फक्त स्वयंपाकच करते, कधीच नाही. म्हणजे मी लग्न झाल्यापासून नेहमीच बघते, थोडा देखील टाईम वगैरे मिळाला ना मी पटकन कुठलं तरी काम उरकून घेणार. म्हणजे ऑफिसच्या वेळेचं म्हणत आहे मी, कुठलाही मग ते लंच ब्रेक असो किंवा टी ब्रेक असो किंवा इतर थोडा जरी कंटाळा आला ना, सिंकमध्ये भांडे वगैरे जरी असले तरी मी पटकन असं घासून वगैरे घेते. म्हणजे तो जो उरलेला टाईम राहील किंवा वाचेल ना माझ्याकडनं, तो मग मी Evaसोबत घालण्याचा प्रयत्न करते. काय करणार, एकटीच आहे त्यामुळे सगळं एकटीलाच मॅनेज करावं लागतं. सो इथे भाजी वगैरे शिजेपर्यंत लॅपटॉपवर येऊन बसले आणि बघत होते की काही इम्पॉर्टंट वगैरे आहे का. मध्ये मध्ये मला उठावंही लागत होतं, कारण भाजीलाही बघायचं होतं आणि ऑलमोस्ट 4 झाले होते. सो भाजी शिजून झाली होती. इकडे थोडीशी कोशिंबीरही करणार होते. सो कोशिंबीरची सगळी तयारी वगैरे केली. थोडासा जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्यांचा तडका देखील दिला आणि खूप जास्त भूक लागली.
वा, चल, कुणाला जेवायचं आता? तू जेवतीस? चला या म्हणावं जेवायला, या सगळ्यांनी या म्हणावं जेवायला. ये मी हॅलो म्हण सगळ्यांना. हे बघा, असंच असतं आमच्या Evaचं. आम्ही जेवायला बसलो की तिला काही ना काहीतरी, म्हणजे तिने खायचं आणि मम्माने मात्र जेवायचं नाही, हो की नाही Eva? हा, मम्माने जेवायचं नाही फक्त. सकाळपासून 5 वाजले बेटा, मी जेवू की नको बेटा? चल मग लेट होते मला, मीटिंग आहे. जेवण कर. इकडे जेवली मम्मीनी आणि आमच्या मम्मी इकडे जेवत आहे, हो की नाही? हॅलो कर. टीव्ही लावू? टीव्ही लावू? ए Eva, TV लावू? टीव्ही लावू? कसं करू सांग, काय करू सांग मला. आ लावू टीव्ही? टीव्ही लावू? दीदी, तुझा स्टडी टेबल आहे ना हा? काय म्हणते बेटा? काय झालं? ओ शिट. नाना म्हणते, जा नानाला दाखव काय झालं. नाना दाखव. पायावर हे करून घेतलंय, ठेवलंय आणि नाना नाना करते. आता मम्माची गरज नाही हो ना?
किस दे बाबाला ते मुळा नवा माय इकडे बघ का कॅरेट. हा पपाय ब्रशिंग पिकॉक.
पिकॉक म्हण बरं.
पिकॉक म्हण.
पापा.
पपाय कॅरेट कॅरेट कॅरेट. हा येलो 10.
हिंगा.
10 म्हणा का.
Pomegranate. Lady finger. Elephant.
Elephant, elephant म्हण बेटा.
Pear. Four. Sheep.
<laughs>
Ginger. Ear.
काहीतरी म्हणत आहे ना.
Apple.
ऍपल म्हण.
What is this? What is this? हा, अजून. हा, घे घे घे, तुझे एवढं, तुझे एवढं, माझे एवढं. अजून. What is lion? Orange. Apple. Chikoo. Lily. Green. Pin. Three. Three. Elephant. Guava. Tomato. Finger. Yellow. Five. Soldier. Wallet. Kangaroo. मग हे ना कुठं आहे? पापा कुठं आहे बघ याच्यामध्ये. हो, किस दे पापाला. ते काय नाही का टाकलो हिंगा. पापा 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 कुठे आहे दाखी. हा, पापा पापा दाखी मला. पापा कुठे आहे याच्यामध्ये? हो, where is papa?
Where is your papa Eva?
Where is your papa?
Show me, show me in the card. बाबा गेले नाहीत बेटा. Pick one card from this. तिचं तिलाच खेळायचं, तिचं ती शहाणी हो की नाही बा? तोच तोच क्लेवर.
पापा कुठे आहे दाखव. पापा कुठे आहे दाखव. याच्यामध्ये आहे, दाखव मला पापा. हुडक्यू. 500 rupees.
बापरे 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 बापरे.
500 rupees पापा कार्ड कुठं आहे? हा पापा नाही, कुठं आहे?
वाव वाव, किती क्लेवर आहे माझी Eva बघा. बापरे.
पापा कार्ड कुठं आहे? चांगलं बघा, बघा, चांगलं बघा, इथंच राहतंय पापा कार्ड.
अरे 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 अरे.
ते काय काय?
काय डाग पापा काढाय मग किस दे पापाला, किस दे.
<laughs>
फायनली गॉड पापा.
सापडलं बेटा, सापडलं.
बघू दाखव पापा, दाखव पापा, पापा. टिया टी ब्रेक हा, टी ब्रेक हा.
तिकडे कुठे टी ब्रेक आहे तुझा? टी ब्रेक आहे. कुठे जायचं? ते काय काय पाहिजे?
कोण बाबाकड माहिती आहे बाबा तुला? बाबा बोलले बोलले नाही की जाती बाबाकड? आईकड जाते. हा बरं बरं बरं. पाठवू मग उद्या सकाळ. डायरेक्ट जाते, डायरेक्ट जाते बाबाकड. कुठं आहे तुझे बाबा? कुठं राहतात तुझे बाबा? कुठं राहतात? तुमच्या गावामध्ये. तुमचं गाव आहे तुम्हाला स्वतःच? कुठं आहे तुमचं गाव? बाहेर आहे. कोण कोण जाते मग? कोण कोण जाते बाबाकडे तुमच्या? तू एकली जाते? हा, आई कुठे गेली तुझी? कुठं बाहेर? कुठं? कोण्या गावला? तुमच्या गावला. हम्म. मग तू जाय ना सणाला बाबाकडे तुमच्या? तुमच्या गावला जाय ना हो तुमच्या?
आता संक्रांत आहे, तुला जायचं नाही?
संक्रांत तुमच्या गावला जाय ना हो तुम्ही? नंतर जाते हो, नंतर जाते हो. तुमच्या गावला का जाते हो तुम्ही? जाय ना गावला? आय हो, आई आला तर जाते हो कवा? बरं बरं बरं. हा अबो
<laughs>
हा बरं बरं बरं. हं, ते सगळे आणा ते. हा हम्म हम्म. बरं बरं बरं. हानी माहिती आहे तुला? हानी हानी कुठं राहत आहे? हानी कुठं राहत आहे? कुठं राहत आहे हानी? कुठं गेला हानीकड? हा हा, कवा जाती मग हानीकड? हो, बायजवळ गेलतो हानी भेटताय. बायजवळ गेलतो हानी भेटताय का? अबो मग हानी कसं करताय मग? हम्म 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 हम्म.
तुम्ही सिनेमा बघता हा? बघ ना हा. तुम्हाला इंटरेस्ट का आहे? काय इंटरेस्ट आहे? हा हा हम्म. हम्म. स्कूलला जाते वा डेली? गेले ऑलरेडी, बघून आले आहो. पण कवा जातं? डेली जावं पडतं की शाळा स्कूलला. आता जाय ना. हं? हा. अहो फोन करून जाते हो आईला. आई माहित आहे तुम्हाला? कुठे गेली तुमची मोठी आई? लोक बाबा, बाबा कुठे गेले? जा ना बाबाकड. बाहेर आहे बाबा. बरं बरं बरं. अरे रे, मग ह्याच्यामध्ये कुठं आहे पापा? कुठं आहे? कोणचा पापाचा नंबर याच्यामध्ये दाखवा, करेक्ट आयडेंटिफाय करा. हे पापाचच का? हे पापाचच का? बघा एकदा, हे पापाचच का? हा, अरे सेम आहे पापा तुझ्या नाही नव नव पापा ते. अरे ते पण पापाच आहे. हं? ते पापा नव टीत आहेत पापाचे. तेच आहे पापा. हं? हम्म. अजून कोणते आहेत मग? ऍपल कुठं आहे? ऍपल, ऍपल दाखवा. ऍपल कुठं आहे? कुठे दाखव, कुठे ऍपलचं? ऍपल कशाला बघ, दाखवा. फॉक्स आहे, फॉक्स आहे ते. हा मग हम्म. हम्म.